विरोधकाचं आव्हान वाटतं तुम्हाला?
विरोधकाचं आव्हान आहे की नाही हे मी नाही सांगणार, येणाऱ्या 9 तारखेला त्या ठिकाणी समजलं जाईल. पण निश्चितप्रमाणे हा एक लोकशाहीचा उत्सव आहे आणि लोकशाहीमध्ये कुठलाही विरोधक असो आपण त्याला कमजोर समजणं ही कधी आपण गलती करायची नाही. जे आव्हान आपण पेलण्याचं आपल्या सामर्थ्य आहे आणि आपण जी कामे केलेली आहेत गावगाड्यामध्ये गेल्या 5-10 वर्षापासून ती लोकांपर्यंत नेण्याचं काम आपलं असणार आहे. त्यामुळे विरोधक कमजोर आहे, कोणाची आघाडी आहे बिघाडी आहे याच्यामध्ये आपण जास्त खोलात जात नाही. जे काम आपल्याला करायचं आहे ते माननीय प्रशांतराव परिचारक मालक आणि कल्याणराव काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केलं जाईल.
दोन्ही एकत्र आलेले त्याचा काय परिणाम होईल का?
आता काळे गट आणि परिचारक मालकांचा गट जर एकत्र आला तर या भागामध्ये विकासाची गंगा आणणारे खऱ्या अर्थानं दोनच व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम कैलासवासी स्वर्गीय सुधाकरपंत मालक परिचारक आणि वसंतदादा काळेसाहेब या दोन्ही व्यक्तिमत्वांनी या पंढरपूर तालुक्याच्या पश्चिम भागातला खऱ्या अर्थाने विकास केलेला आहे आणि 100% आम्हाला विश्वास आहे की आजही या दोन्ही व्यक्तिमत्वांना मानणारा या ठिकाणी बहुतांशी लोक भरपूर मतदार आहे आणि एक आर्थिक सुबत्ता जी असती ती या दोन्ही व्यक्तींच्या मार्फतच या भागामध्ये आलेली आहे. त्यामुळे हा भाग निश्चितच त्यांना विजय प्राप्त करून त्यांना एक आदरांजली व्हायला असं मला वाटतं.
बरं, मतदाराला काय आव्हान करणार?
मतदारांना आव्हान एकच आहे की भूलथापांना बळी पडू नका. विद्यमान जे पंचायत समितीचे सदस्य आहेत त्यांनी अनेक वेळा वेगवेगळ्या पक्षातून वेगवेगळ्या गटातून वेगवेगळ्या पद्धतीने इलेक्शन लढवलेले आहे. गेल्या 3 इलेक्शनमध्ये त्यांचा विजय झालेला आहे आणि त्यांनी कधी मालकांबरोबर तर कधी काळेसाहेबांबरोबर युती आघाडी करून ते जिंकलेले आहे आणि आज हेच या दोन्ही व्यक्तिमत्वावर टीका टिप्पणी करत आहेत. त्यामुळं मी निश्चित सांगतो की मतदारांनी प्रशांत मालक परिचारक आणि कल्याणरावजी काळे या दोन्ही व्यक्तिमत्वावरच विश्वास ठेवावा आणि त्यांचा जी विकासाची जी भूमिका आहे त्याला आपण पाठबळ देण्याचं काम करावं.
विरोधकाचं म्हणणं असं आहे की कल्याणराव काळे प्रत्येक वर्षाला पक्ष बदलतात.
मी निश्चितपणे सांगतो की कल्याणराव काळे पक्ष बदलतेत न बदलतेत हा सर्व जनतेने बघण्याचा विषय आहे. पण प्रत्येक कारखान्याच्या इलेक्शनला हेच त्या लोकांची भाषणं करत असतात, हेच त्या स्टेजवर जाऊन अनेक डायलॉग मारत असतात. तुम्ही मागच्या यूट्यूबच्या क्लिप जर पाहिल्या तर आता आमचे मित्र दीपकदादा पवार असतील, हे कायम ते कल्याणराव काळेंच्या विरोधात त्यांची भूमिका असते आणि कल्याणराव काळेंच्या स्टेजवर सन्माननीय आत्ताचे जे विद्यमान उमेदवार आहेत समोरचे, हेच त्यांच्या विरोधात दीपकदादांविरोधात असतील, दामांबद्दल असतील तर अतिशय खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी टीका टिप्पणी केलेली आहे आणि गावगाड्यामध्ये आणि या भाळवणी परिसरामध्ये या गोष्टीची लोकमतामध्ये आज भरपूर चर्चा होत आहे. आणि मला निश्चित माहीत आहे की येणाऱ्या 7 तारखेला लोक त्यांची जी टीका टिप्पणी केलेली आहे ती याच्यामध्ये खरं खोटं काय असेल ते 9 तारखेच्या निकालात आपल्याला दिसून येईल.
आमच्या केसकरवाडी आणि केसकरवाडी गावामध्ये भाजपचं आम्ही सुरुवातीपासून कार्यकर्ता आहे आम्ही. त्यामुळे आमच्या गावामध्ये भरपूर भाजपनं निधी आणि सुविधा दिलेल्या आहेत. त्यामुळे आमच्या गावामधून केसकरवाडीमध्ये जास्तीत जास्त मतदान हे भाजपला पडणार आणि भरघोस मताने आम्ही विजयी करून देणार आहे विजय शिंदे आणि लोकांना.
चालू करू. आज पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका चालू आहेत त्या निवडणुकीच्या निमित्तानं आज भाळवणीमध्ये माझे आमदार प्रशांतरावजी परिचारक असतील, त्याचबरोबर चेअरमन कल्याणरावजी काळेसाहेब आणि सर्वच आमच्या पंढरपूर तालुक्यातले काही पदाधिकारी असतील, आमचे शिवसेनेचे काही कार्यकर्ते असतील, भाजपचे कार्यकर्ते, मोठी जंगी सभा आपण आता भाळवणीत घेतलेली आहे. आपण बघताय आपल्या समोरच आमचा पंचायत समितीचा विजय शिंदे नावाचा विजय होणारा उमेदवार तुमच्या समोर उभा आहे आणि येत्या 9 तारखेला आपल्याला पहिल्या टप्प्यात कळणार आहे की ही निवडणूक आपण चांगल्या आणि बहुमतानं जिंकणार आहे. आणि भाळवणी गटातील तीनही उमेदवार, जिल्हा परिषद असेल आणि पंचायत समितीचे 2 उमेदवार, हे आम्ही शिवसेना, भारतीय जनता पार्टी RPI महायुतीमधून एक नंबरचा सर्वच गणामध्ये गटामध्ये लोकांचा खूप चांगला प्रतिसाद असून ते आपल्याला 9 तारखेला विजय दिसतील.
काही ठिकाणी शिवसेना वेगळी आघाडीकडून म्हणजे लढत आहे, बीजेपीने बाजूला ठेवलंय असं काय काय बोललं जात आहे, त्याच्यावर का
नाही, शेवटी ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे. विधानसभा असेल, लोकसभा असेल, ह्या निवडणुका ह्या पक्षाला धरून गेला आहे. भाजप, शिवसेना, RPI युती करूनच आम्ही पुढे निघालेलो आहे.
प्रचार हलावतोय असं वाटतंय का? म्हणजे टीका टिप्पणी जास्त होत आहे, नेत्यांवर टीका टिप्पणी जास्त केली जात आहे, त्याच्यावरनं काय वाटतंय सध्याचं वातावरण कसं आहे काय आहे?
नाही, नेत्यांवर टीका टिप्पणी करून मतदानात फरक पडत नसतो. मतदानात फरक पाडायचा असेल तर तुम्हाला काम करावं लागतं, जनतेसमोर जावं लागतं, जनतेत राहावं लागतं आणि जनतेत राहणारच. तुम्ही आज बघताय गल्लीपासून दिल्लीपर्यंत हेच सरकार आहे. म्हणजे केंद्रात भाजप असेल, NDAचं सरकार असेल, खाली महाराष्ट्रामध्ये आपण महायुतीचं सरकार आहे. ते आज एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही बघताय की शिंदे साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री असताना लाडक्या बहिणीसारखी योजना आणली आणि अखंड महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात, घरातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत, महिलेपर्यंत आज जी शिवसेनेची, भारतीय जनता पार्टीची जी बाजी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं कामाच्या माध्यमातून पोहोचलेली आहे.
इथं पहिल्यांदाच आता पांडुरंग परिवार आणि चंद्रभागा परिवार एकत्र करून लढतोय, काय त्याचं म्हणजे फटका बसण्याची शक्यता आहे का?
नाही, उलट आता हे बघा, हे आतापर्यंत भाळवणी गट कसा होता, पांडुरंग परिवार एक वेगळी ताकद असणार
शिवसेनेची स्वतंत्र ताकद होती,
आणि चंद्रभागा परिवार एक वेगळी ताकद असणारा परिवार. पण आता हे दोन्ही परिवार एकत्र आले आणि त्यांच्या जोडीला आमची शिवसेना आली, त्यामुळं म्हणजे विजय हा एकतर्फी आहे, इथं लढाई नाहीच आहे. फक्त आता हे सगळे फॉर्मॅलिटीज आहेत म्हणून चाललंय, नाहीतर तुम्ही जनतेचा प्रतिसाद बघताय. आता भाळवणीतली सभा तुम्ही थोड्या वेळाने कव्हर करणार आहे, तुमच्या लक्षात येईल की किती म्हणजे प्रचंड मोठी सभा होणार आहे आणि हे सुद्धा आजची आमची विजयी सभा आहे असं समजायचं.
माझं झालं.
पहिलं तुम्ही बोला, परत आम्ही विचारतो.
हो, या, या.